अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
गतिरोधक प्रश्नावर निद्रिस्त प्रशासनाचे डोळे उघडण्यासाठी मानवाधिकार संघटनेचे लक्षवेधी आंदोलन. श्री सिद्धेश्वर साखर कारखाना ते कुंभारी रोडवर अनेक अपघात झाले असून बळी देखील गेले आहेत. याबाबत विडी घरकुल येथील अमन चौकात गतिरोधक करण्याची मागणी यापूर्वी मानवाधिकार संघटनेने वेळोवेळी केली होती. त्याचबरोबर वेगवेगळ्या विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटून निवेदने देखील सादर करण्यात आले होते. परंतु या सुस्तावलेल्या प्रशासनाला अद्याप जाग आली नसल्याने अखेर मानवाधिकार संघटनेने आंदोलनाचे हत्यार उपसत अमन चौक येथे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी अखेर आंदोलन करण्यात आले. दिनांक अकरा दहा दोन हजार तेवीस पासून मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वेळोवेळी निवेदन व पाठपुरावा करून देखील आजपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाने कुठलीही दखल घेतली नाही, म्हणून मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने अमन चौक ग्राउंडवर प्रशासन व राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. अमन चौकात तात्काळ गतिरोधक करा अशी मागणी लावून धरली. यावेळी मानवाधिकार संरक्षण संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सादिक शेख, प्रदेश संघटक श्रीकांत कुळे, राज्याध्यक्ष सामाजिक संरक्षण विभाग प्रवीण चांदेकर, प्रदेश संपर्क प्रमुख मेहबूब कादरी, शहर अध्यक्ष अजहर बिजापुरे, जिल्हाध्यक्ष आरोग्य विभाग अकबर शेख, सामाजिक कार्यकर्ते एजाज खलीफा, शहर संपर्क प्रमुख फैयाज मुल्ला, मीर मोहम्मद खान, नागनाथ गणपा, इरफान मुजावर, सलीम शेख यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
निषेध, जाहीर निषेध, सार्वजनिक बांधकाम विभागाचा जाहीर निषेध. अमन चौक इथे गतिरोधक झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. अमन चौक इथे गतिरोधक झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. अमन चौक इथे गतिरोधक झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. कोण म्हणतंय देत नाही,
दिल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही, अमन चौक इथे गतिरोधक
दिल्याशिवाय राहत नाही. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अमन चौक इथे गतिरोधक
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
इस जोर जुलुम के टक्कर में संघर्ष हमारा नारा है. इस जोर जुलुम के टक्कर में संघर्ष हमारा नारा है. अमन चौक इथे गतिरोधक
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अमन चौक इथे गतिरोधक
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
कोण म्हणतंय देत नाही,
दिल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही,
दिल्याशिवाय राहत नाही.
अमन चौक येथे गतिरोधक
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अमन चौक येथे गतिरोधक
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही,
दिल्याशिवाय राहत नाही. दिल्याशिवाय राहत नाही.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, सार्वजनिक बांधकामाचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. अमन चौक इथे गतिरोधक
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अमन चौक इथे गतिरोधक
इथे गतिरोधक झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अमन चौक येथे गतिरोधक
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
अमन चौक येथे गतिरोधक
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
अमन चौक येथे गतिरोधक
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
अमन चौक येथे गतिरोधक.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
शासनाचा लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी आपण लक्षवेधी उपोषण ठेवलेलं आहे. गेल्या अनेक महिन्यापासून मानवहितासाठी आपण ठिकाणी ब्रेकर करा म्हणून मान्य जिल्हाधिकारी साहेब, मान्य कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे देखील आपण पत्रव्यवहार केलेले आहे. दहा महिन्यापासून या ठिकाणी आपण मागणी करत आहे की हे मानवहितासाठी तुम्ही या ठिकाणी ब्रेकर करा म्हणून, परंतु प्रशासकीय अधिकारी मुळात सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालय हेतून आजपर्यंत कुठलीही आपल्या निवेदनाची, तक्रारी अर्जाची दखल घेतली नाही म्हणून शासनाचा या ठिकाणी लक्षवेधी करण्यासाठी आपण या ठिकाणी उपोषण करत आहे.
गेल्या काही दिवसापासून वारंवार माननीय कार्यकारी अभियंता व माननीय जिल्हाधिकारी यांना मानवाधिकार संरक्षण समितीकडून वारंवार पत्रव्यवहार करूनही येथील बेजबाबदार वागणारे अधिकारी व कर्मचारी येथील ह्या आमच्या पत्राची दखल न घेता आमची जाणून बुजून जाणून बुजून आम्हाला त्रास देण्याच्या हेतूने व समाज उपयोगी असणाऱ्या गतिरोधकाची मागणी करत आहे. आम्ही काही कोणी कोणासारखं आम्ही कोणा तुम्हाला काही विचारणार नाही. आम्ही फक्त आम्ही मानव हक्काचंच मागणी करत आहोत. त्यासाठी तात्काळ तात्काळ इथे इथे गतिरोधक झाला पाहिजे या मानवाधिकार संरक्षण समितीची सर्रास मागणी आहे. कृपया करून ह्या आंदोलनाची दखल न घेतल्यास आम्ही मुंबई मंत्रालय येथे आंदोलन करण्याची ही तयारी आहे आमची.
यहाँ पर जो आंदोलन लिया गया है मानवाधिकार संगठन की तरफ से लिया गया है. जैसा कि आप देख रहे हैं, यहाँ पर स्कूल है, ऑटो रिक्शा है, छोटे मोटे टू व्हीलर गाड़ियाँ है. ये हाईवे रोड की वजह से जो बाहर से जो गाड़ियाँ आती है, इसकी वजह से जो एक्सीडेंट होते हैं, इसके जिम्मेदार कौन? तो बांधकाम विभाग को जो है तीन चार लेटर देने के बावजूद भी यहाँ पर कोई कार्रवाई नहीं हुई और गतिरोधक के लिए अभी तक कोई काम नहीं हुआ. तो इसी विषय को लेकर मानवाधिकार संगठन की तरफ से यहाँ पर आंदोलन किया गया और लक्ष्य उपोषण के लिए यहाँ पर बैठा गया. इसी के साथ आने वाले दिनों में अगर दस पंद्रह दिन के अंदर ये गतिरोधक का काम अगर नहीं होगा तो मानवाधिकार संगठन की तरफ से आगे पाठपुरावा चालू रहेगा और हमारे मानवाधिकार संगठन के जो पदाधिकारी है जितने भी यहाँ पर बैठे हैं, इससे बड़ा आंदोलन हम बांधकाम विभाग के सामने, बांधकाम विभाग के कार्यालय के अंदर करने वाले हैं. तो मैं आपकी न्यूज़ चैनल के माध्यम से कहना चाहता हूँ कि लोगों के हित के लिए मानवाधिकार संगठन के इस विषय पर जो है बांधकाम विभाग के अधिकारी लक्ष्य दे, नहीं तो आने वाले दिनों में दस पंद्रह दिन के अंदर अगर ये गतिरोधक का काम नहीं हुआ तो बांधकाम विभाग के कार्यालय के सामने मानवाधिकार संगठना की तरफ से हमारा आंदोलन रहेगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मानवाधिकार संघटना.
संरक्षण.
आज या ठिकाणी मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या माध्यमातून आम्ही अमन चौक या ठिकाणी गतिरोधक बसवा म्हणून या ठिकाणी सर्व पत्रकार बंधूंनी मिळून आम्ही आंदोलन केलेलं आहे. गेल्या दोन महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करत आहे की या ठिकाणी गतिरोधक बसवा. तुम्ही दारू धंद्यापाशी गतिरोधक बसवता आणि या चौकात तीन हजार घरं या ठिकाणी आहेत, तरी या ठिकाणी दुनियाची वर्दळ आहे. पोळ्या शहराला जातात, मुलं शहराला जातात आणि कामगार वर्ग आहे पूर्ण. आणि या ठिकाणी अत्यंत आवश्यकता असताना या ठिकाणी हायवेवर स्पीड ब्रेकर बसवता येत नाही, म्हणजे कारण काय हे आम्हाला आतापर्यंत समजलेलं नाही. तरी आमची सर्व लोकांची या ठिकाणी मागणी आहे की गतिरोधक या ठिकाणी त्वरित बसवावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, यासाठी आज आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे. तरी दहा दिवसाच्या आत जर या ठिकाणी गतिरोधक झाला नाही तर आम्ही यापेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशारा या माध्यमातून आम्ही देत आहे.
मी सादिक शेख, मानवाधिकार संरक्षण संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज या ठिकाणी मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने साखर कारखाना ते कुंभारी रोड या ठिकाणी अमन चौकमध्ये गतिरोधक करा म्हणून लक्षवेधी उपोषण करण्यात आलेलं आहे. मुळात दहा महिन्यापासून मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने मान्य कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु अद्यापही आजपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाने कुठलीही दखल घेतली नाही म्हणून या ठिकाणी लक्षवेधी उपोषण मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. यापुढं अमन चौकामध्ये दहा दिवसात जर गतिरोधक झाला नाही तर आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, अकराव्या दिवशी सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने अधिकाऱ्यांना न सांगता अचानकपणे आम्ही आंदोलन करणार आहे. हे हे पूर्ण जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची असेल. वेळोवेळी अनेक विषयावर मानवाधिकार संरक्षण संघटना शासन दरबारी पाठपुरावा करत आहे, आज या ठिकाणी जे आम्ही लक्षवेधी उपोषण केलेलं आहे, शासनाला माझी एवढीच विनंती आहे, दारूधंद्याकडे तुमचं लक्ष नाही. दारूधंदा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी गतिरोधक आहे, परंतु चार हजार लोक या ठिकाणी जाणं येणं करतात. माणसं लोक मेल्यानंतर तुम्ही लक्ष घालणार का? आमच्या आंदोलनाचा आधी दहा मिनिट पहिले तुम्ही बघितलं असेल, अजून पण एक या ठिकाणी अपघात झालेला आहे. जे शासकीय अधिकारी आलते त्यांच्यासमोर अपघात झालेला आहे. जर अशी परिस्थिती या ठिकाणी असेल तर हे बाब अतिशय दुर्दैवी आहे. तात्काळ मी अधिकारी साहेबांना विनंती करतो की दहा दिवसाच्या आत या ठिकाणी आपण गतिरोधक करा, अन्यथा यापुढं तीव्र पद्धतीने आम्ही आंदोलन करणार आहे. एवढंच सांगून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.